नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये वाटाण्याची काळ्या मसाल्याची भाजी करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी जे वाळेल वाटाणे असतात ते संध्याकाळी पाण्यामध्ये भिजत घातले आहे आणि दुसऱ्या दिवशी पाण्यातून बाहेर काढले आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. हे स्वच्छ धुतलेले वाटाणे कुकरमध्ये टाकले आणि त्यामध्ये तांब्याभर पाणी टाकलं आणि मीठ टाकलं आहे आपल्याला चवीनुसार. मिठाने काय होते ते चवदार लागतात. आणि एक वरगळी तेल टाकलेलं आहे, चवीनुसार हळद टाकलेलं आहे, एक चमचाभर हळद टाकली. हळदीने काय होतं का वाटाणे खूप असे मस्त खायला लागतात मिठातले सुद्धा. आणि कुकरमध्ये 3 शिट्ट्या घेणार आहे. 3 शिट्ट्या घेतल्याने काय होणार आहे की ती जे वाटाणे खूप मऊ शिजणार आहे आणि खायला एकदम असे नरम लागन. हे बघा, आणि हे वाटाणे आता शिजले आहे तर किती भारी दिसत आहे आणि खायला सुद्धा तेवढेच टेस्टी लागतात. आणि वाटाण्याचं हे जे सूप आहे हे खूप पौष्टिक आहे आपण आणि मुलांना तर खूप आवडतं. नक्की तुम्ही मुलांना द्या खायला. आणि याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे. आपल्याला वाटाण्याची काळ्या मसाल्याची भाजी करायची आहे तर त्यासाठी हा मसाला काढला आहे आणि थोडा थोडा करून हा मसाला मी भाजून घेणार आहे. त्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, कांदा, हिरवे मिरच्या, एक टमाटर चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं कारळ घेतलं आहे की माझ्याकडे धनं नव्हतं म्हणून. मटणापेक्षा ही भारी आणि खूप अशी चवदार लागणारी ही भाजी होणार आहे आपली. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि नक्की तुम्ही अशी भाजी करा, खूप भारी लागते खायला. किती खावा आणि किती नाही अशी ही भाजी होते, तर नक्की तुम्ही करून बघा. आणि सर्व मसाला आता मी भाजून घेतला आहे आणि कारळ जे आहे ना ते जास्त उडत आहे तर थोडंसं हळूहळू त्याच्यात चमचा ठेवून भाजून घेतलेला आहे मी. टमाट्याचं काय आहे की मुलं टमाटे भाजीमध्ये असले का आपण असे चिरून टाकले तर खात नाही. तर हे जे टमाटे आहे ना मी काय केलं आहे की यांना परतून घेणार आहे बारीक चिरल्याच्या नंतर आणि मसाल्याबरोबरच बारीक करणार आहे. आणि त्यामुळं काय होते की अशी भाजी ना अशी थोडीशी आंबूस लागते आपल्याला आणि ते म्हणजे सर्व जे टमाटा आहे ना त्या रशामध्ये मिक्स होतं आणि खायला खूप छान लागतं. आणि भाजीला खूप अशी मस्त तरी पण येते त्याच्यामुळं टमाट्यामुळे आणि तवंग येतो आणि भाजी अशी घट्ट होते, खायला पण चवदार लागते. तर नक्की तुम्ही टमाटर भाजीला टाका. आता हा सर्व मसाला भाजून झाला आहे आणि आता मिक्सरमधून काढला आहे. तर बघा हा सर्व मसाला आपला किती मस्त झाला आहे. आता हे बघा हे वाटाणे आहे आपलं आणि आता कढईमध्ये आपण आता भाजी बनवणार आहे. तर कढईमध्ये मी 3 वरगळे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मिक्सरमधून काढलेला मसाला टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हा मसाला आज चांगला परतून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मी म्हणत असे मसाला जेवढा आपण चांगला परततो त्याला मध्ये तेवढी भाजी खायला चवदार लागते. आणि टमाट्यामुळे बघा हा मसाला टाकला तरी त्याला लगेच तरी दिसत आहे. खूप असं कमी तेल टाकलेलं आहे तरी पण बघा किती मस्त लगेच मसाल्याला वरती असे तरीचा तवंग आल्यावानी दिसतोय. आणि हा मसाला आपल्याला आता चांगला परतून घ्यायचा आहे. तर ह्या बघा ह्या पद्धतीने मसाला परतला आहे की जो त्यामध्ये अशी चांगली तरी येते, अशी जशी लालसर अशी बघा.
आता मसाला चांगला परतला आहे तर त्यामध्ये हळद टाकली आहे, थोडीशीच हळद टाकलेली आहे मी. आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. लाल मिरची पावडर पण आपल्याला कमीच टाकायची आहे की ज्या आपण त्यामध्ये हिरव्या मिरची आणि काळा मसाला टाकायचा आहे. काळा मसाला पण थोडाच टाकलेला आहे मी. हा माझा काळा मसाला जास्त तिखट नाही म्हणून थोडा जास्त टाकला आहे, तर तुम्हाला हवा तसा तुम्ही टाका. आणि पुन्हा चांगला मसाला परतून घ्या आणि बघा परतल्याच्या नंतर कसं त्याला तरी दिसत आहे. आणि आता ह्या बघा हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपलं हे वाटाण्याचं जे सूप आहे ते टाकणार आहे मी. आणि किती असं घट्ट असं सूप झालं आहे वाटाण्याचं. आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करू. आणि आपल्याला ही भाजी जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. आणि आता हे बघा किती घट्ट दिसत आहे सूप टाकल्याच्या नंतर. आणि हे जे सूप होतं ना तर मुलांनी भरपूर पिलं पण, त्यांनी खायला पण घेतलेलं वाटाणे भिजायला घातले होते, त्यामुळे भरपूर असं सूप झालं होतं.
मी पावशेर आहे.
आणि मग त्यातलं काही सूप मी मुलांना प्यायला दिलं होतं सूप म्हणून, आणि काही भाजीसाठी ठेवलेलं होतं. आणि आता यामध्ये पाणी टाकत आहे मी. आणि मला जेवढी भाजी हवी आहे तेवढंच पाणी टाकणार आहे. आणि मला जास्त पण भाजी नको आहे आणि जास्त लई पाण्याची पण भाजी केली तर ती चव देणार नाही, म्हणून आपल्याला मापातच पाणी टाकायचं आहे. एक तांब्या पाणी टाकलं आहे भाजीला आणि थोडंसं काही सूप होतं वरती वाटाण्याचं ते, आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपली भाजी दिसत आहे. आणि आता भाजीला उकळी आली आहे बघा. आणि हे जे वाटाणे आहेत ना हे अगोदर आपण शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे 1-2 मिनिटच आपल्याला ही भाजी उकळू द्यायची. आणि उकळल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला त्या वाटाण्याचा आरग आणि रशाचा आरग त्या मसाल्यामध्ये मिक्स व्हावा म्हणून. आणि हे बघा असा तवंग आणि मस्त तरी दिसते. आणि दादूची रिॲक्शन बघा, दादू आताच म्हणतो मम्मी खूप भाजीचा वास येतोय आणि खूप छान झाली, मला भूक लागली जेवायला दे. आणि आता हे बघा आपली भाजी कशी दिसत आहे लुक तिचा. आणि आता मी भाजी जेवणासाठी सर्व करत आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. भरपूर आपले यूट्यूब फॅमिली आहे, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.